T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी अनेकदा वादात सापडलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावेळी मात्र मतदारांशी बोलताना डोक्यावर बर्फ ठेवण्याचा सल्ला दिला. मी सकाळी उठल्यावर चिडायचं नाही, आवाज वाढवायचा नाही असं स्वतःला बचावत असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांनी देखील मतदारांशी बोलताना सत्तेचा दर्प येणार नाही याची भान ठेवावे, असा वडीलकीचा सल्ला पवार यांनी यावेळी दिला. वादग्रस्त वक्तव्य करून उमेदवारांची मते घटणार नाहीत, त्याची काळजीही कार्यकर्त्यांनी घ्यावी, असेही ते यावेळी म्हणाले. पुण्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारानिमित्त आयोजित कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, खासदार मेधा कुलकर्णी, आमदार माधुरी मिसाळ, सिद्धार्थ शिरोळे, सुनील टिंगरे, सुनील कांबळे, धीरज घाटे, दीपक मानकर, मुरलीधर मोहोळ, शिवाजीराव आढळराव पाटील यावेळी उपस्थित होते. निवडणुकीत पुण्यातील मतदारांचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्यामुळे महायुतीतील सहकाऱ्यांवर मोठी जबाबदारी असून रुसवे फुगवे दूर करून विरोधकांना धूळ चारावी, असे आवाहन पवार यांनी यावेळी केले. मतदारांची स्मरणशक्ती छोटी असल्याने मोदी यांनी केलेले काम मतदारांना पुन्हा सांगावं लागणार आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी कोणतेही हेवेदावे न बाळगता कामाला लागावे, असा सल्लाही त्यांनी दिला. लोकसभेची निवडणूक ही विधानसभा निवडणुकीपूर्वीची रंगीत तालीम असल्याचं ते यावेळी म्हणाले. विरोधक सध्या मतदारांच्या मनात शंका कुशंका निर्माण करण्याचं काम करत असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. कोणताही उमेदवार कमकुवत नसून मतदार राजा कोण निवडून येईल हे ठरवतो. केवळ विरोधासाठी विरोध केल्यास विकास होत नाही, ही पुणेकरांना पटवून द्यावे लागेल. कार्यकर्त्यांनी एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरे जाऊया, असे सांगून कार्यकर्त्यांनी वादग्रस्त कृती किंवा वक्तव्य टाळावे. मतदारांशी बोलताना उमेदवाराची मते घटणार नाहीत याची काळजी घ्यावी. एखादा मतदार मत देणार नाही असा सांगत असल्यास त्याला विरोध करू नये. मतदाराला मत देण्याचा अधिकार असून आपल्याला मत मागण्याचा अधिकार आहे. त्यामुळे अशा मतदाराला विरोध करून मत नाही दिले तर गेला उडत अशी भूमिका ठेवल्यास तुम्ही राहाल तिथेच राहाल, पण उमेदवार मात्र उडून जाईल, अशी भीती त्यांनी यावेळी व्यक्त केली. मी रोज सकाळी उठल्यावर लोकांना भेटायला जातो तेव्हा डोक्यावर बर्फ ठेवून जातो. आज चिडायचं नाही, आवाज चढवायचा नाही असं स्वतःला बजावत असतो. गमतीचा भाग सोडल्यास लोकांशी नम्रतेने वागा. केंद्र आणि राज्य आपले सरकार आहे, त्यामुळे आपल्याला सत्तेचा दर्प येणार नाही याची काळजी घ्यावी. शेवटच्या कार्यकर्त्यांनी तसेच व्यासपीठावरील सर्वांनी याचे भान ठेवले पाहिजे, असा सल्ला त्यांनी दिला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.